आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करून जागतिक महिला दिवस साजरा केला. त्याचप्रमाणे या उत्साहामध्ये देहूरोड येथील पंचक्रोशीतील मान्यवरांनी आपला सहभाग नोंदवला. देहूरोड साऊथ इंडियन असोसिएशनच्या वतीने सर्व महिला कर्मचाऱ्यांना स्नेह भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे युवा नेते बापू कातळे यांच्या वतीने देखील सर्व महिलांना स्नेह भेट देण्यात आली. देऊळगाव येथील नगरसेवक योगेश परंडवाल यांनी तुळसचा रोप व विठू रुक्माईची मूर्ती भेट स्वरूपात देऊन सर्व महिला स्टाफला महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
देखिए, साउथ इंडियन एसोसिएशन जो Dehurod में एक बड़ा ऑर्गेनाइजेशन है और उसके अंडर में जो wisdom English medium school है, ये दोनों संस्था की तरफ से हम लोग अपना देहूरोड पोलीस स्टेशन का महिला पुलिस को आदर करने के लिए इधर पहुंचा है। हमने उन्होंने एक टोकन ऑफ फेथ करके एक गिफ्ट भी दिया है सब महिलाओं को। हमको इसलिए उनका आदर करने के हम सेलेक्ट किया है कि उनको बाकी सब नौकरों के जैसे आठ घंटे का बारह घंटे का ड्यूटी नहीं है, ये लोग चौबीस घंटा ड्यूटी पर रहते हैं। ना बारिश हो, धूप हो, कोई भी ना इररिस्पेक्टिव ऑफ क्लाइमेट उनको ड्यूटी करना पड़ता है। और अभिमान के साथ हम, हम भारतीय वनिताओं को हम याद करते हैं और उनका रिस्पेक्ट देते हैं, इसलिए हम लोग इधर आए हैं। हमारे साथ हमारा साउथ इंडियन एसोसिएशन का प्रेसिडेंट मिस्टर जयशंकर जय सिंह और उसका जनरल सेक्रेटरी श्री पार्वती बाबू, ये दोनों हैं। और हमारा कार्यकर्ता है प्रेमचंद्र सर और दिलीप नायर सर और ये बाकी सब हम लोग सब हमारे मेंबर ही है।
अ, आपल्या परिसरातील सुरक्षेसाठी ज्या दिवसरात्र झटत असतात त्यांच्यासाठी आपला पण एक अ, त्यांच्या सहकार्यामध्ये कुठंतरी आपला हातभार असला पाहिजे आणि त्यांच्या त्या हेतूनेच आज महिला दिनाचं अ, साधून उद्देश साधून आज मी या ठिकाणी आलो आणि माझ्याकडनं एक छोटीशी भेट देण्याचा मी त्यांना प्रयत्न केला.
काय म्हणणार आपण सर्व महिलांना आज महिला दिनाचा औचित्य साधून सर्व महिलांना आणि सर्व पुरुषांना आपण एक काय आवाहन करणार?
आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये जे प्रकरणं घडतात ती खरंच मोठी शोकांतिका आहे की आज प्रत्येकाची कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी कोणतरी नातेवाईक असतातच, कुणाची मैत्रीण आहे. पण ह्या गोष्टी ज्या घडतात त्या चुकीच्या घडतात, ह्या घडू नयेत हाच मी सगळ्यांना उपदेश करेल आज या महिला दिनानिमित्त. नक्कीच मी बऱ्याच वेळा म्हणजे मुद्दामून मी आज बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेईल, ते नेहमी म्हणायचे इतिहास उघडू नका, इतिहास निर्माण करा. शिवाजी महाराजांनी जसे पर स्त्रीला माते समान समजलं तसंच आज प्रत्येक पुरुषांनी प्रत्येक पुढच्या स्त्रीला बहीण असेल समजा, प्रत्येक गोष्टीत आपण त्या हिशोबानेच महिलेला पाहिलं पाहिजे असं माझं पर्सनल मत आहे.
आज जागतिक महिला दिना दिनानिमित्त प्रथमतः देहूरोड पोलीस स्टेशन आणि संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांतर्फे सगळ्या महिलांचा भरभरून कौतुक करेल, कारण स्त्री ही एक दुर्गेचं रूप असून ती सर्व क्षेत्रात आता पारंगत झालेली आहे. आज आमचा कौतुक सोहळा करण्यात आला. कौतुक यासाठी होतं का स्त्री प्रत्येक ठिकाणी तुमच्यासाठी परिपूर्णच ठरते म्हणून. आज आमच्या देहूरोड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले आमचे जे कोणी मान्यवरांनी आमचे सत्कार केलेला आहे, प्रथमतः आम्ही त्यांचे आभार मानतो. आता सरांनी तर सरांनी जे आम्हाला तुळशी आणि रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती दिली आहे त्याचं प्रतीक म्हणून आता ते आमच्या घरात तर असणार आहे, पण तुळशीचे फायदे असे आहेत ती दारात जरी असले तरी घरातल्या प्रत्येकाला ती निरोगी ठेवते. तिचा अवती तिचा काय म्हणतात ना विशेषतः तशी आहे की ती तुमची दारात असेल तर तुमच्या घरातलं निरोग आरोग्य निरोगी ठेवायला पाहते. आणि जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक महिलेसाठी मी हे सांगेल की आम्ही पोलीस खात्यात असणाऱ्या प्रत्येक महिला, त्या वरिष्ठ अधिकारी असतील किंवा आम्ही अंमलदार असू, आम्ही महिला पोलीस म्हणून समाजातील प्रत्येक महिलेला जोपर्यंत खरा न्याय देऊ शकत नाही तो जागतिक महिला दिन तो साजरा करू शकत नाही आम्ही. कारण महिलेला महिला ही न्याय जास्त परिपूर्ण आणि चांगला देऊ शकते असं मला वाटते. महिला दिनानिमित्त तिला जो आज मान सन्मान किंवा तिचा सत्कार केला जातो की ती किती श्रेष्ठ आहे, ती किती पारंगत आहे, ती किती चांगलं काम करू शकते, या माध्यमाने ह्या लोकांनी ती केलेला आमचा कौतुक सोहळा असतो. आणि महिला दिनी दिनानिमित्त जे औचित्य साधून संपूर्ण जगात हा दिवस जो साजरा केला जातो, या दिवशी प्रत्येक महिलेला तिने केलेल्या कर्तृत्वाची जाणीव होते. तिने केलेलं जे कर्तृत्व, तिने केलेल्या कार्याचा सन्मान आज केला जातो. असा असे दिवस प्रत्येक दिवशी जर साजरा करण्यात आले किंवा त्या स्त्रीचा जर तुम्ही स्त्री म्हणून प्रत्येकाने जर सन्मान केला तर त्या स्त्रीला प्रत्येक क्षेत्रात काम करण्याची अजून इन्स्पिरेशन मिळेल आणि ती अजून जास्तीत जास्त चांगलं काम करण्याची संधी मिळेल. सर्वसामान्य महिलांना किंवा समाजात वावरणाऱ्या छोट्या मुलीपासून वयोवृद्ध असणाऱ्या प्रत्येक महिलेला मी हे सांगेल, तुम्ही घराबाहेर पडताना अवेअरनेस ठेवा. तुमच्या अवतीभोवती असलेला प्रत्येक व्यक्तीच तुमच्यासाठी चांगला नाही आहे. तुम्ही स्वतःचं संरक्षण स्वतः करायला शिका. तुमच्या मुली, छोट्या मुली किंवा शाळेत जाणाऱ्या मुली ह्या जर घराबाहेर पडत असतील तर त्यांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे तुम्ही त्यांना शिकवा. तुमच्याकडे छोट्या मुली असतील त्यांना गुड टच बॅड टच शिकवा. पोलीस तुमच्यासाठी सदैव आहेत, पण प्रत्येक वेळेला पोलीस असू शकत नाही. तेव्हा तुम्ही पॅरेंट्स म्हणून, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमच्या मुलांना, घरात असणाऱ्या स्त्रियांना, वयोवृद्ध लोकांना कसं संरक्षित ठेवू शकता हे ज्ञान देण्यासाठी मी सर्वसामान्य जनतेला या बाबतीत या माध्यमातून आवाहन करेल. स्त्री आणि पुरुष ह्यात जेव्हा भेदभाव केला जातो तेव्हा शाळेच्या माध्यमातून शिकवलं जातं की पुरुषाला ही हा वर्ड आहे आणि स्त्रियांसाठी शी हा शब्द आहे. हीची स्पेलिंग येते एच ई आणि महिलांसाठी जो वर्ड शी होतो त्या शीचं स्पेलिंग येतं एस एच ई. एस म्हणजे we are superior than he. So he आणि शी मधली जी तफावत आहे ही मला या माध्यमातून सांगायची की we all all woman are superior than he. So कुठेही महिलांना तुम्ही कम्पेअर करू नका. आम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नाही, किंबहुना त्यापेक्षाही पुढे जाऊन काम करू शकतो.
सर्वप्रथम मी सर्व माझ्या बै महिला भगिनींना आज जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं आज देहूरोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब आणि त्यांचे बनसोडे साहेब आणि त्यांच्या सर्व ह्या स्टाफनी कर्मचाऱ्यांनी आज खऱ्या अर्थाने उत्कृष्ट असा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि ह्या निमित्तानं आम्हाला सर्व आमच्या भगिनींचं एक आभार मानण्याची संधी इथं दिलेली आहे. कारण की आपण जर पाहिलं तर चोवीस तास या घराची सेवा करून परत आपल्या लोकांची पण सेवा करतात, त्यामुळं त्यांच्यासाठी आज आम्हाला थोडा वेळ देता आला, त्याबद्दल मी देहूरोड पोलीस स्टेशनचे खरंच ऋणी आहे, आभारी आहे. खऱ्या अर्थाने सांगतो की आपण पाहिलं दोन वर्षापूर्वी कोविडचं हे होऊन गेलं, मोठं संकट आपल्यावरती येऊन गेलं आणि खऱ्या अर्थाने ह्या कॉन्क्रीटच्या जीवनामध्ये आपण पाहतो सगळीकडे कॉन्क्रीटचं निर्माण होत आहे. याच्यामध्ये आपल्याला ऑक्सिजन मिळण्यासाठी आपल्याला तुळशीची जास्त गरज आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या दारामध्ये पूर्वीपासून तुळस असणं गरजेचं आहे. त्याचे शास्त्रीय कारण आहे, कुठलेही बाकीचे हे नसतं न करता शास्त्रीय कारणानुसार तुळशीला आपल्या जीवनामध्ये महत्त्व जास्त आहे. सकाळी उठल्यानंतर माझी भगिनी पहिल्यांदा पूजा केल्यानंतर तुळशीला पाणी घालते, म्हणजे याच्यामध्ये सगळे तत्व आणि हे सगळा सार ह्या तुळशीच्या झाडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याच निमित्ताने मी सांगेन की अजून आमच्या ताईंना आम्ही लता फाउंडेशनच्या वतीनं आपण विठ्ठल रुक्मिणीची हे दिलेली आहे. खऱ्या अर्थाने जर आपण कोविडमध्ये पाहिलं तर आर डॉक्टर आणि ह्यांच्या रूपामध्ये खरंच विठ्ठल रुक्मिणी आम्हाला इथं सामान्य लोकांना पाहायला मिळाले. त्यामुळं आवर्जून खऱ्या विठ्ठल रुक्मिणींना आम्ही आज ख विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिलेली आहे की ती आठवण एक की आम्ही जे इथं उभं आहेत तर या सर्व स्टाफमुळं आहे. आज आम्ही आमच्या भगिनी असतील, सर्व लहान मुलं असतील, मग आज शहरामध्ये फिरत असताना मनमोकळेपणाने का फिरतो तर हे चोवीस तास डोळ्यात तेल घालून आमचे रक्षण करतात. त्या निमित्तानं आम्ही विठ्ठल रुक्मिणीची त्यांना हे दिलेले आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.